राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तीन डिसेंबर दोन हजार चोवीस, एक दहा बारा दिवस झाले, एका केसचा, खतरनाक केस, त्याचा निकाल आला आहे आणि ते केस आपल्याला हँडल करायची आहे. विषय असा आहे की एखाद्याला देव एवढं सौंदर्य देतो बाईला की ते सौंदर्य झाकून ठेवलं पाहिजे असं वाटतं, आणि ते जर असं ओपन केलं, उघडं केलं तर चांगल्या माणसाची, मुलाची सुद्धा नियत खराब होते. ही ह्याच्यावर प्रकाश टाकणारी म्हणजे हा काळ आहे ना, हा फार स्वतःला जपून ठेवून स्वतःला काही असं तत्वात बांधून घेऊन जगण्याचा आहे. तुम्ही तुमची तत्व सोडली आणि स्वतःला सोडलं ना, तुमचा करेक्ट कार्यक्रम होणार, तुमचा वाटलो होऊन जाणार. सलमा अन्सारी तेवीस वर्षाची घटस्फोटित स्त्री आहे. तिच्या नवऱ्यानी त्याला घटस्फोट दिला. त्याचं कारण फार भयानक आहे. त्याचा घटस्फोट देण्याचं कारण म्हणजे ह्या सलमाला सातवी आठवी म्हणजे लहान मुलांच्या समवेत नको त्या अवस्थेत पाहिलं गेलं होतं तिच्या घरात, त्यांच्या घरातल्या लोकांच्याकडूनच, बारीक बारीक पोरांना. मग अशा प्रकारचा नाद बाईला मानल्या, ते नवऱ्याला कळलं त्याचं ते पिसाळलं डोकं, त्यांनी दिली होसकून. सोपं नाही एवढा विषय. ते ती तलाक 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 त्यांच्या तीनदा म्हणलं की कार्यक्रम ओके होतो त्यांचा, त्यांच्या धर्मानुसार. सलमा अन्सारी ही दिली सोडून. अत्यंत सुंदर आणि घायाळ करणारे डोळे, मादक सौंदर्याची स्त्री आहे, तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता. घटना आहे झारखंडमधील गढवा जिल्हा आणि गोंडा या गावची. दिली सोडून. तिला लग्न झाल्यापासून तिच्या एका पोराची लय नजर होती जबर. आता इथं नवरा थोडा वयस्कर होता, म्हणजे चांगला पस्तीसच्या आसपास, पण घटस्फोटीत झाली ती, आता आली बापाकडे राहायला तिथं, तर तिच्यावर नजर कोणाची होती तुम्हाला सांगतो. त्याचं नाव आहे सद्दाम अन्सारी आणि त्याची ती तो पुतणी आहे त्या बाईचा, तिच्या नवऱ्याचा चुलत भाऊ म्हणजे पुतणी आहे, त्याची तिच्यावर नजर होती. आणि त्यांनी काय केलं, एक मानसिकता ठेवून तिचा पिच्छा करायला सुरुवात केली की बाबा बाबी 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 म्हणायचा आणि तिला स्पष्ट सांगायचा की मी तुझ्या सौंदर्याने घायाळ झालो आहे, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, अन्न पाण्यावर माझं लक्ष नाही, नोकरीवर नाही, कशावर नाही, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, प्लीज माझ्या प्रेमाचा स्वीकार कर. आता ह्यांना करायचं असं लफडं नांगापुंगा कार्यक्रम करायचो, पण त्याला ते प्रेम बीमाचे नाव का देतात कुणाला माहिती. ही प्रेम बीम तसलं नसतं, प्रेम खरं प्रेम लय वेगळा प्रकार आहे. आजकाल दुर्मिळ, पूर्वी होतं, थोडं दुर्मिळ झालं आहे आता, पण खरं प्रेम हे असतं, हे माझे त्याचा विश्वास आहे. आजकाल तर प्रेम खरं नसतं, हे कोंडोम प्रेम झालं, याचं काय खरं नसतं. मग शी म्हणले हे शक्य नाही, लोक काय म्हणत्यान काय नाही, लोकाचा परवा करू नको, जमाने की परवा तू मत कर. लय तुम्हाला ते शेरो शायरी नको सांगा आता. ही त्याच्या मागं चिकटूनच गडी नुसता सारखं चार वेळा पाच वेळा. आता काय होतं माहिती आहे का, मानवी शरीर ही लय भयानक वस्तू आहे. म्हणजे कसं की ती बाई एवढी देखणी, शेवटी तिला बी तिचं मन आहे, इच्छा आहे, पोटाची भूक आहे, पोटाखालची भूक आहे. आणि गॅप पडला की माणसाला कसं चलबिचल चालू होती. देवादिकांना नाही कंट्रोल राहायला वासने तर माणसाला काय राहायचं आहे. ह्या सलमाची असं तिला वाटलं की आपली शरीराची आग विझवण्यासाठी हा पोरगा योग्य आहे. तिने येस म्हणलं. मग हा यायचा, तिला गाडी घेऊन जायचा. आता पहिली ओळख होती ही, आणि काय कारण सांगायचे, दुखतंय दुनियादारी अमकं तमकं, अशा प्रकारे ते रांगारंग कार्यक्रम रोजवर करायचे. आता हा जो सद्दाम आहे याची दोन चिकनची दुकानं होती, एका तो स्वतः चालवायचा, एका एक कामगार ठेवला होता. आणि चिकन बिकन हे व्यवसाय असे आहेत यांचे की चलन महिन्याला नाही, चलन रोज डेली चालू राहतं. डेली म्हणलं तरी गाडी येणार माल टाकायला, डेली कोंबड्या मिळणार, डेली हे कापणार विकणार, डेली पैसे येणार, असा विषय असतो. त्याला थोडा खर्च करायचा आणि तिचा त्या सौंदर्याचा आस्वाद घेतल्यानंतर हा जो सद्दाम आहे याचं पार सद्दाम हुसेनच झाला त्या इराकचा का काय, हा तो लय खुश झाला, मानला बास ह्या जगात आणखी दुसरं काय महत्त्वाचं नाही, तू आणि फक्त तूच. आता हा सद्दाम, आता ही जी पोरगी आहे सलमा अन्सारी, हिने असा विचार केला, पोरगा चांगला आहे, सनाट आहे, टायमिंग चांगलं आहे, नवऱ्यापेक्षा सगळं एक नंबर आहे. पण बघा माणसाचं मन कधी गप बसत नाही, जी सुरुवात झाली होती तेवढ्या कधी थांबत नाही. विषय चांगला तरी होतो नाही तर वाईट तरी होतो. ह्या बाबतीत वाईट अनैतिक संबंधात कसा झाला आपण बघू. आता हिच्या मनात आलं की हा आपल्याला कायमस्वरूपी नवरा म्हणून मिळाला पाहिजे, त्याला संग आपण मी त्याची बेगम बनायला हरकत नाही आणि जश्न शादी करायला हरकत नाही. तिने त्याचं प्रपोजल मांडलं, बा तू आता म्हणले माझ्या संग लग्न कर, तू काय ज्या दिवस फोकाट माझ्या मारू नको, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे, आपल्या लग्नाला काहीच अडचण नाही, माझी संमती आहे तुला, तुला काय करायची. जसं तिने लग्नाचं नाव काढलं तसा हा सद्दाम अन्सारी आहे ना, हा थोडा शार्प होता मान. त्याच्या डोकं काय होतं की आपल्याला भविष्यात कोरी खट चांगली फिटिंगमधली नवीन बायको मिळणार आहे, मग हिच्याबरोबर आणि वयाने थोडी कमी मिळन, चांगली मिळन, हिच्याबरोबर लग्न करून काय फायदा, ही फक्त वापरण्याची वस्तू, ही फक्त भोगण्याची वस्तू आहे, अशी चुकीची मानसिकता याच्या मनात होती. मग लफडं करूच नाही मी म्हणतो, तुला वापरून करायचं, मग ही सद्दामची चुकी आहे त्याच्यामध्ये, त्याला काय फरक पडला नाही. त्याने काय केलं, येळाला केळं वनवासाला सीताफळं, पुढचं पुढं बघू, तात्पुरतं हमा नाही काय हरकत आहे, ठीक आहे ना, माझं थोडा प्लॅनिंग चाललेलं आहे. लग्न झाल्यावर कसं मुलं बिलं आपले असतात, त्यांचं जरा सेटल झाले पाहिजेत ना, थोडा बॅलन्स सोडायचा चालला आहे, थोडं माझा प्लॉट विक्रीला तो घ्यायचा चालला आहे, असं म्हणून त्यांनी बारा महिने काढलं बा परत. हा बारा महिन्यात तुम्हाला सांगतो बाराशे वेळा यांचा कार्यक्रम होऊ शकतो, काय सांगता येत नाही आजच्या जगात, काय कुणा सांगता येत, कमीत कमी शे दोनशे वेळा तर नक्कीच झाला असेल. बारा महिने झाल्यानंतर होतं काय, जसा जसा गॅप पडतो ना, म्हणजे काळ निघून जातो, तसा तसा त्या शरीर दोन दोघांच्या एकमेका शरीराविषयीचा आकर्षण हे कमी होतं थोडं असं. पण त्याच्यातून मग मन जे निर्णय घेतं ते काही चुकीचं घेतं, हे मानसशास्त्र आहे.
तिचा आपला दट्ट्या चालूच, तू कवर अं, फुकाटच कार्यक्रम करणार आहे किंवा काय, किंवा मला काय मी काय रखेल का तुझी, का तुला वाटतो का मी रखेले म्हणून, मला हे बरोबर वाटत नाही, योग्य वाटत नाही, तू लग्न कर, तू लग्न कर. हिचा दट्ट्या चालू झाल्यावर सद्दाम म्हणला आयला अवघडच काम झालं. आणि तेवढ्यात पडून आहे ती ठिणगी पडली. त्या सद्दामला चालून एक स्थळ आलं बा. स्थळ आल्यावर बघायला गेला, हिच्यापेक्षा नक्षत्रावानी पांढरं शिपीत पोरगी काळ्या बुरख्यात, हा त्यांच्यात काळा बुरखा असतो. आईला म्हणला एवढी भारी पोरगी मिळते आपला, ही जुनी आता जाऊन दे गाडी म्हणायचं आणि हिच्या संग लग्न करायचं. सद्दाम फकाळला पोरा. हा म्हणजे कसं असतं माणसं मानवी म्हणे ते जास्त चांगलं आहे तिकडं माणूस जाणार. पहिला हम हिच्यासाठी मारायला लागला होता, आता नवीन पाहिजे याला, बरं असू द्या. त्याने मनातल्या मनात मुलगी पसंत आहे म्हणून सांगितलं मला, तुम्ही घरच्यांना सांगितलं जमाव लग्न, माझे काय अडचण नाही, मुलगी मला पसंत आहे. आता हिला कसा हे करायचं, हिला फक्त म्हणायला गेला तो की मला दुसरं एक ठिकाणी स्थळ आलं आहे, लग्न करणार आहे मी तिथं. बाईने लगेच ठेस नागवानी फडी काढली सलमान सरांनी, म्हणली तू जर लग्न केलं ना तर मी बाईच्याच पुढची नाही, बापाच्या नाही, बाईच्याच पुढची नाही म्हणली. तू तुझ्या रेपची केस करीन, तुला तुरुंगात पाठवून ही ती. बाईने असा कार्यक्रम केला, तिने कागदपत्राची जुळवाजुळव केली, सुरुवात केली. मला ही शितकार पडलं. आणि त्याच्यात त्यांनी निर्णय घेतला की ह्या सद्दांनी निर्णय असा घेतला की सलमाला संपवलं पाहिजे, हे आपल्या आयुष्याचं वाटोळं करीन. त्याला म्हणला तुला चेष्टा बी कळत नाही वे, मी तुला माझ्याने म्हणलो होतो मी तुझ्याबरोबर लग्न करणार आहे आणि तुला मी तुझी चेष्टा केली, तसं काही नाही, तू आपला हाय आहे आणि पुढल्या मध्ये लग्न करून टाकू आपण. म्हणजे चालतंय. आणि ही दिवस उजाडला तेवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस बरं का, तेवीस सप्टेंबर दोन हजार एकवीसला यांनी दुपारी जंगलामध्ये हिला बोलून घेतलं. जंगलामध्ये लोखंडी रॉड आधीच लपून ठेवला होता आणि ती तिथं आल्यानंतर त्या लोखंडी रॉडनी त्या सलमावर आठ ते नऊ तिच्या डोक्यात वार केली. कवटी फट्या माणूस माराय काय लागतंय. बाई रक्तंबाळ होऊन इवळत इवळत खाली पडली आणि त्यांनी तिथंच पालापाचोळा काट्या गोळा केल्या आणि झाडाच्या बुडाला रचली, तिला ठेवली आणि त्यावरून टाकून दिल्या. बाई खलास. एवढं देखणं सौंदर्य, अंत बघा कसा झालाय. ती बाई मेल्याच्या पुढं हा गेला घरी निघून. त्या केसमध्ये ती बॉडी सापडल्यानंतर कुत्र्यांनी वास येऊन बॉडी बाहेर वाढल्यानंतर काही लोकांनी पाहिल्यानंतर त्या घटनेचा उलगडा झाला. त्या घटनेच्या उलगड्यातून हा आरोपी समोर आला. त्याच्या फोन डिटेल्सवरून हा खून झाला होता तेवीस सप्टेंबर दोन हजार एकवीसला. त्याचा निकाल आता लागला आहे बघा तीन डिसेंबर दोन हजार चोवीसला, ह्या महिन्यात चालू महिन्यात याचा निकाल लागला. आणि निकाल तुम्हाला ऐकून खोटं वाटन, आजीवन जन्मठेप. हा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा जन्मठेप. म्हणजे आहे हिच्याबरोबर लग्न केलं असतं तर सुखी झाला असता ना ह्यो. साधी गोष्ट आहे.
तुझं लय जीव होता ना, आणि मु- मुलगी बी ही देखणी होती, सगळं चांगलं होतं, असं थोडी वागणुकीला खराब, मस्त सणाट हात्यार होतं, याचं काय फरक पडत होता. पण यांनी ते न करता ह्यो गेला फ्रेश, अजून पाहिजे अजून पाहिजे, घे तुरुंग अजून. मग आता मग अशी एक हत्या झाली, एक जीव घेतला यांनी. त्या पोरीला बेस बरं झालं ते लग्न नाही केलं, त्याला बिचारायला दुसरा नवरा मिळाला असेल. पण हा जो सद्दाम अन्सारी आहे हा आजीवन आतमध्ये, आता काय तिथं काय खडी फोड्या पडला होती काय कुठं घालीन बुवा, आता ही लय अवघड आहे, आयुष्य कुठं घालीन असं मला म्हणायचे. त्यामुळं माणसाने कमीत कमी जगताना कुठलाही निर्णय घेताना डोळे गरम डोक्याने घेऊ नका, निवून खा. गरम निर्णय घेतला की तोंड बदल्याशिवाय राहणार, तुमच्या आयुष्यात वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही. निर्णय फक्त घेताना तुम्ही जपून घ्या आणि विचार करून घ्या. विचार करून घेतलेल्या निर्णयामुळे तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ कधी येणार नाही, लिहून घ्या माझ्याकडून असा विषय. स्टोरीतून बोध घेण्यासारखा असेल तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.